बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. कहाणी अतृप्त आत्म्याची अशा कॅप्शनसह राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीकास्त्र डागलंय. शरद पवार यांची स्तुती करत मोदींवर टीका करणारा एक व्हिडिओ रोहित पवार यांनी ट्विट केलाय. मोदीच अतृप्त आत्मा म्हणूनच पक्ष आणि माणसं फोडतात असा हल्लाबोलही त्यांनी केलाय. रोहित पवार यांच्या या व्हिडिओची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. अतृप्त आत्मे पांढरा हाफ शर्ट घालून उन्हातान्हात फिरत नाहीत, तर दिवसाला जे 5 वेळा कपडे बदलतात ते अतृप्त आत्मे असतात. संकट आसमानी असो किंवा सुलतानी, अतृप्त आत्मे मदतीला धावत नाहीत, तर जवान शहीद झाले तरी ते जंगलात शूटिंग करतात, ते अतृप्त आत्मे असतात. रडार दिसलं की ढगामागे आणि रडायला आलं की मंगळसूत्रामागे लपतात, ते अतृप्त आत्मे असतात. पुढे अतृप्त आत्मे महिलांच्या कल्याणासाठी धोरणात्मक निर्णय घेत नाहीत, तर महिलांची धिंडही कोरड्या डोळ्याने बघतात. अतृप्त आत्मे भर पावसात चिंब भिजत नाहीत, तर ज्यांना कॅमेरा महत्त्वाचा ते अतृप्त आत्मे असतात. हजारो कोटींच्या विमानातून फिरलं तरी स्वतःला फकीर म्हणतात, ते अतृप्त आत्मा असतात, अशी टीका रोहित पवार यांनी केली आहे. या व्हिडिओमध्ये रोहित पवार यांनी शरद पवार यांनी केलेल्या कामावरून पंतप्रधान मोदी यांना खोचक टोला लगावलाय. मणिपूरची परिस्थिती, शरद पवार यांची पावसातील सभा, वेदांता प्रकल्प, दुष्काळ, अवकाळी पाऊस यावरून भाष्य केलंय. तसंच अगदी अलीकडेच पंतप्रधान मोदी यांनी शरद पवार यांच्याबद्दल केलेल्या अतृप्त आत्मा या भाषणाने व्हिडिओची सुरुवात करण्यात आली आहे. दरम्यान आता रोहित पवार यांच्या या टीकेला भाजपकडून काय प्रत्युत्तर दिलं जातं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधकांचे 5 वर्षात 5 पंतप्रधान होतील असा जावाई शोध कुठून लावला माहीत नाही, पण इंडिया आघाडीत पंतप्रधान पदावर अद्याप कोणतीही चर्चा नाही असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी गुरुवारी पंतप्रधान मोदींना टोला हाणताना स्पष्ट केलं. लोकसभा निवडणुकीनंतर आम्हाला बहुमत मिळालं तर सर्वानुमते पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरवला जाईल, त्याला संपूर्ण 5 वर्ष पाठिंबा दिला जाईल असंही ते यावेळी म्हणाले. शरद पवार यांनी गुरुवारी सकाळी पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी महाराष्ट्रासह देशभरात इंडिया आघाडीला मोठा पाठिंबा मिळत असल्याचा दावा केला. ते म्हणाले की शेतकरी वर्ग मोदी सरकारवर नाराज आहे. विशेषतः तरुणांचा मोदी सरकारवर जो विश्वास होता तोही आता कमी झालाय. आमच्या दौऱ्यात तरुण मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत. निवडणुकीचे 2 टप्पे झालेत. उर्वरित टप्प्यातही महाराष्ट्रातील चित्र बदलेल असा आम्हाला विश्वास आहे असं शरद पवार म्हणाले.
शरद पवारांनी यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधकांचे 5 वर्षात 5 पंतप्रधान होण्याच्या टीकेचाही समाचार घेतला. 5 वर्षात 5 पंतप्रधान असा जावई शोध नरेंद्र मोदींनी कुठून लावला माहीत नाही. इंडिया आघाडीत अद्याप पंतप्रधान पदाबाबत चर्चा झाली नाही. निवडणुकीनंतर पुरेसे संख्याबळ मिळाल्यास आम्ही यासंबंधी निर्णय घेऊ, असं ते म्हणाले. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर ठाकरेंकडून मुख्यमंत्री पदाची ऑफर आली होती, असा मोठा गौप्यस्फोट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. तसंच महाराष्ट्रात आमच्यासाठी लोकसभा अग्निपथ नाही. पंतप्रधान मोदींनी एक वातावरण तयार केलंय, त्यामुळे आम्ही विजय मिळवू असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय. त्यांच्या या विधानानंतर आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. याबाबत देवेंद्र फडणवीस म्हणाले, एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर मला उद्धव ठाकरेंनी फोन केला. तुम्ही मुख्यमंत्री बना असं म्हणत मला मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली. मात्र वेळ निघून गेली होती. आम्ही एकनाथ शिंदेंसोबत एकत्र येत आहोत हे चित्र जेव्हा स्पष्ट झालं त्या दिवशी सकाळी मला उद्धव ठाकरेंचा फोन आला. ते म्हणाले, देवेंद्रजी, तुम्ही कशाला त्यांना सोबत घेता किंवा त्यांना एखादे पद देता? मी संपूर्ण पक्षच घेऊन येतो. तुम्ही मुख्यमंत्री बना, आपण हे सगळं नीट करू. फडणवीस यांच्या या गौप्यस्फोटामुळे आता राजकीय वातावरण तापण्याचं चित्र आहे. यावेळी यंदाची निवडणूक भाजपसाठी सोपी नसल्याच्या चर्चा सुरू आहेत. याबाबत फडणवीस म्हणाले, कोणतीही निवडणूक सोपी नसते, पण महाराष्ट्रात आमच्यासाठी लोकसभा अग्निपथही नाही. पंतप्रधान मोदींनी एक वातावरण तयार केलंय, त्यामुळे आम्ही विजय मिळवू. निवडणुकीत आव्हान तर असतं, आपण जिंकणारच आहोत असं समजून चाललो की आपले जिंकण्यासाठीचे प्रयत्न कमी होतात, असं फडणवीस म्हणाले. मी 3 लाखांपेक्षा अधिक मतांनी विजयी होणार असं विधान नारायण राणे यांनी केलंय. मी बोलायची आवश्यकता नाही, लोकांचा उदंड प्रतिसाद यामुळे माझा विजय निश्चित आहे असा विश्वास त्यांनी रत्नागिरीत प्रचार बैठकांच्या वेळी बोलून दाखवला. दरम्यान नारायण राणे पुढे बोलताना म्हणाले की, मी सध्या राज्यसभेत खासदार असून केंद्र सरकारमध्ये मंत्री आहे. मी मंत्री म्हणून संसदेच्या दोन्ही सभागृहात काम करतोय. राज्यात महायुतीला 38 ते 40 जागांवर विजय मिळेल असा विश्वासही राणेंनी व्यक्त केला. नारायण राणे म्हणाले की, माझ्या मतदारसंघात पाण्याची समस्या, पावसाळ्यातील पुराचा प्रश्न आहे, नोकरीच्या समस्या असून पुढील 1 वर्षात आम्ही हे सर्व प्रश्न मार्गी लावू असं आश्वासनही राणेंनी पत्रकारांशी बोलताना दिलं.
नारायण राणे म्हणाले की, उद्धव ठाकरेंवर बोलण्यात वेळ घालवणार नाही, सायकिक लोकांवर बोलण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंच्या प्रश्नावर बोलताना म्हटलंय की, उद्धव ठाकरेंनी काही दिवसांपूर्वी सभा घेतली. यावेळी भाजपने त्यांच्या कुवतीप्रमाणे सूक्ष्म आणि लघु खातंच त्यांना दिलं, पण आजपर्यंत एक तरी सूक्ष्म किंवा लघु प्रकल्प कोकणात आणला का, असा सवाल उपस्थित करत उद्धव ठाकरेंनी नारायण राणेंवर बोचरी टीकाही केली होती. आता ठाकरेंनी केलेल्या टीकेसंदर्भात राणेंना विचारलं असता त्यांनी जाहीर सभेत बोलेन असं उत्तर पत्रकारांना दिलंय. किरण सामंत यांच्या संपर्क कार्यालयावर लावण्यात आलेले मंत्री उदय सामंत यांचे बॅनर हटवल्याचा धक्कादायक प्रकार आज रत्नागिरीत पाहायला मिळालाय. किरण सामंत हे मंत्री उदय सामंत यांचे बंधू आहेत. किरण सामंत यांच्या कार्यकर्त्यांनी उदय सामंत यांचे बॅनर हटवले. संपर्क कार्यालयावर किरण सामंत यांचं नाव असावं अशी कार्यकर्त्यांची मागणी होती. त्यामुळे संपर्क कार्यालयावर किरण सामंत यांचाच फोटो आणि नाव असलेले बॅनर लावण्यात आलं. त्यामुळे कोकणात नेमकं काय घडतंय अशी चर्चा देखील रंगली आहे. कारण शिवसेनेकडून लोकसभेचे तिकीट मिळावे म्हणून किरण सामंत इच्छुक होते, परंतु त्यांच्या जागी भाजपकडून नारायण राणे यांना तिकीट मिळाल्यानं ही नाराजी तर नाही ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. महायुतीत रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या जागेचा तिढा काही दिवसांपूर्वी सुटला. या मतदारसंघावर शिवसेनेचा पक्का दावा होता, तर दुसरीकडे भाजप नेते नारायण राणे हे देखील या मतदारसंघासाठी इच्छुक होते. त्यामुळे महायुतीत बरेच दिवस या जागेचा तिढा राहिला. शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी अनेकदा माध्यमांसमोर देखील रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेबाबतचा दावा केला होता. उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे या मतदारसंघासाठी इच्छुक होते. सामंत बंधूंकडून उमेदवारी मिळावी यासाठी प्रचंड प्रयत्न देखील केले गेले, पण महायुतीत ही जागा भाजपचे नारायण राणे यांच्यासाठी सुटली. यानंतर किरण सामंत हे नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. केंद्रातील सत्ताधारी भाजपने 400 पारची दिलेली हाक म्हणजे देशाचे संविधान बदलण्याचा डाव आहे, असा घणाघात छत्रपती संभाजीराजे यांनी कोल्हापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधताना केलाय. काही जण छत्रपती घराण्यावर टीका करतायत. यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्यवीर छत्रपती संभाजी महाराज, ताराबाई राणी साहेब, छत्रपती शाहू महाराज यांच्यावरही टीका झाली. या टीकेमुळे त्यांना फरक पडत नसेल, पण मला पडतो, असा इशाराही त्यांनी यावेळी विरोधकांना दिला. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या प्रचारार्थ कोल्हापुरात शिवशाहू निर्धार सभा झाली. या सभेत बोलताना छत्रपती संभाजीराजे यांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवला.
भाजपचा 400 पारचा नारा म्हणजे धोक्याची घंटा आहे. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान बदलायचं आहे, असं ते म्हणाले. संभाजीराजे पुढं बोलताना म्हणाले की 400 पारच्या नाऱ्यावर तुम्ही कधी विचार केला आहे का? 400 पार म्हणजे धोक्याची घंटा. त्यांना एक हाती सत्ता हवी असेल तर ते 272 का म्हणत नाहीत? संसदेत एकूण सदस्य 543 आहेत, त्याचे निम्मे 272 होतात. तुम्हाला 272 म्हणणं अवघड वाटत असेल तर 300 म्हणा, पण 400च का? 400 पार म्हणजे त्यांना संविधान बदलायचं आहे. त्यांना कायदा दुरुस्ती नाही तर कायदाच बदलायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान आपल्याला दिलंय ते मोडून काढायचं आहे. त्यासाठी त्यांना 400हून जास्त जागा हव्या आहेत. ही ऐतिहासिक आणि दिशादर्शक निवडणूक आहे, त्यामुळे सर्वांनी सावध राहण्याची गरज आहे, असं संभाजीराजे म्हणाले. राज ठाकरेंचे जे विचार आहेत तेच शिवसेनेचे विचार आहेत, म्हणून शिवसेना मनसेचा DNA एकच आहे. त्यामुळे आम्हाला लगेच एकत्र येता आलं. आमदार राजू पाटील आणि आम्ही एकमेकांचा विरोध करत होतो, मात्र तो वैचारिक विरोध होता. मतभेद होते पण मनभेद नव्हते, असं मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या भेटीनंतर श्रीकांत शिंदे यांनी म्हटलंय. श्रीकांत शिंदे म्हणाले की काही लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी, खुर्चीसाठी विचारांची फारकत घेतली, म्हणून उठाव झाला आणि पुन्हा महायुतीचा सरकार बनेल. ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांची काय परिस्थिती होणार ते येत्या 4 तारखेला दिसेल. 4 तारखेला दूध का दूध पाणी का पाणी होईल. तुमच्याकडे सिंपत्ती नाही, संपत्ती आहे, असा टोलाही त्यांनी ठाकरे गटाला लगावलाय. श्रीकांत शिंदे म्हणाले की मला वाटतं जसं काम या 2 वर्षात झालं, अजून चांगलं काम भविष्यामध्ये होत राहील. ही युती तात्पुरती नाही तर महाराष्ट्राच्या भविष्यासाठी भविष्यात देखील राहील, अशी कार्यकर्ता म्हणून अपेक्षा आहे. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी राज ठाकरे यांनी महायुतीला पूर्णपणे पाठिंबा दिला. ही युती जेव्हा झाली तेव्हा एका विचाराने झाली आणि त्या विचाराबरोबर जोडण्याचं काम हे राज ठाकरेंनी देखील केलंय, असं शिंदे यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे यांची याआधीच विकेट पडली आहे. यापूर्वीच आम्ही त्यांना क्लीन बोल्ड केलंय. त्यामुळे मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघात महायुतीत षटकार मारणार असा विश्वास व्यक्त करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केला. मुंबईतील 3 लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत. त्यापैकी राहुल शेवाळे, रवींद्र वायकर, यामिनी जाधव यांच्या लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची मुंबईत मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली.
या बैठकीतून बाहेर पडल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. मुख्यमंत्री शिंदे पुढे बोलताना म्हणाले की, मुंबईमधील महायुतीच्या सहाही लोकसभेच्या सीट्सवर आमचा विजय निश्चित आहे. लोकांनी ही निवडणूक हाती घेतली आहे. माझ्यापेक्षाही जास्त अनुभव मुंबईतील पदाधिकाऱ्यांचा आहे. त्यामुळे आजच्या बैठकीत निवडणुकीच्या अनुषंगाने काय तयारी करता येईल यावर सविस्तर चर्चा झालेली आहे. आम्हाला विश्वास आहे की यामिनी जाधव, राहुल शेवाळे आणि रवींद्र वायकर हे शिवसेनेचे तिन्ही उमेदवार बहुमताने विजयी होतील. तसंच मुंबईतील अन्य 3 जागांवर भाजपचे उमेदवार आहेत, त्यांचा देखील विजय या ठिकाणी निश्चित होणार आहे. त्यामुळे विरोधकांचा आम्ही क्लीन स्वीप करण्याचा निर्धार केलाय. एवढंच नाही तर ठाणे, कल्याण, डोंबिवलीची जागा देखील आम्ही जिंकणार आहोत, असाही विश्वास शिंदे यांनी व्यक्त केलाय.